जय भवानी, श्रीराम पाटलांचं.
अडावदमध्ये आपण जो शुभारंभ केला आहे महाविकास आघाडीतर्फे, कसं आपण आज मतदारांसमोर जाणार आणि नेमकं आपण मतदारांना काय सांगणार?
खरं तर मी पहिले तर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा आणि महाविकास आघाडीच्या नेत्या सर्वांचा अभिनंदन करेल, धन्यवाद मानेल. आणि खरं म्हणजे त्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला आहे आणि ती उमेदवारी जी मला दिली ती मी जनतेला सुपूर्द केली आणि ती जनता मला जनतेला सुपूर्द केल्यानंतर जनतेचा उत्साह जाणून लक्षात येते माझ्या की खरोखर जनतेने ती स्वीकारली आहे आणि जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि आजचा अडावदमधला जो दौरा माझा आजचा जो प्रचार दौरा सुरू झालेला आहे आणि इथला जो उत्साह बघून खरंच मला मनस्वी खूप आनंद होतो आणि ही निवडणूक जनता जिंकेल एवढंच मला खात्री वाटतं.
आपण आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, काय सांगणार आपण?
त्यांचा असा की आमचे युवा नेतृत्व तुषारराव देशमुख, माजी उपसरपंच अडावदचे, यांच्या कार्याला हे करून आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलो आहोत.
अच्छा, सांगणार आज राष्ट्रवादीमध्ये आपण मोठे चेहरेचं आपण पदार्पण करत आहेत.
आम्ही तुतारी वाजवणारच, कारण 10 वर्ष यांनी काहीच काम केलेलं अडावदमध्ये नाही आहे. खासदार निधीमधून 1 रुपया अडावदला दिलेला यांनी नाही आहे आणि लाईट वगैरे लावून यांचा विकास हा होत नाही. त्याच्यामुळे आम्ही तुतारी वाजवणारच यंदा.